नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, सध्या माढा लोकसभा मतदारसंघ आहे तो सातत्यानं चर्चेमध्ये येतोय. आज या ठिकाणी वेळापूर या ठिकाणी जे उत्तमराव जानकर आहेत ते उत्तमराव जानकरांचा नेमका पक्षप्रवेश काय असणार आहे, भूमिका काय असणार आहे, हे भूमिका जाणण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्त्यांची खूप मोठी बैठक या ठिकाणी सुरू आहे. कारण उत्तमराव जानकर या ठिकाणी निर्णय पद्धतीने ठरणार आहे. पाठीमागच्या झालेल्या विधानसभेमध्ये उत्तमराव जानकर यांचा अगदी थोडक्या मतामध्ये पराभव झाला होता. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांचं राजकीय जे वैर आहे ते गेल्या अनेक वर्षापासून जो राजकीय वैर आहे ते राजकीय वैर कुठं संपुष्टात येत असं ठरलं आहे. या ठिकाणी शरद पवार गटातून शरद पवार गटातून दर्शील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतली आहे आणि तुतारीला साथ देण्यासाठी जे जानकर समर्थक आहेत त्यांची भूमिका आहे की त्यांनी स्वतः तुतारी हाती घ्यावी, नेमकी भूमिका काय आहे या ठिकाणी त्यांचा मेळावा होतोय, काय कार्यकर्ते त्यांची भूमिका नेमकी कुठून आलायत काय?
खुडूसवरून आलो.
माईक सोडा. काय आज मेळावा, माईक सोडा की. आज मेळावा होतो इथं, काय भूमिका असणार आहे नेमकी?
आज मेळावा हे झालंय, आज जो मेळावा आहे हे मोठी आनंदाची बाब आहे, आनंदाची बाब आहे.
बर,
दो साठ वर्षाचं ही राजकारण होतं, एक
मोहिते पाटील आणि जानकरांचं राजकारण जे होतं,
राजकारण होतं ते एक ठिकाणी मिलाप झालंय आज. त्यात सर्व माणसाला आनंद आहे त्याच्यात.
बरोबर. ह्या मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आले त्यांचा परिणाम काय होणार आहे राजकारणामध्ये?
पण राजकारणात आता दुसरा विरोधकच टिकवू शकत नाही, दोघांच्या पुढं विरोधकच टिकवू शकत नाही, राहणार राहणारच नाही.
राहणार नाही. जानकरांनी मग बोलताना सांगितले की आमचा पक्षप्रवेश कुठून असणार आहे, पाठिंबा असणार, नेमकी भूमिका काय घ्यावी जानकरांनी?
जानकरांनी पाठिंबा द्यायचा,
बरं, भूमिका घेतली तर
पाठिंबाच देणार नाही.
बरं, म्हणजे तुतारी हातामध्ये घ्यावं परत
तुतारी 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 तुतारी.
काय असणार आहे भूमिका?
हा
भूमिका काय असणार जानकर साहेबांची पुढची आता?
भूमिका जानकर साहेबांनी सहकार्य करावं मोहिते पाटलाला आणि मोहिते पाटलांनी जानकर साहेबाला सहकार्य करावं,
म्हणजे विधान परिषदेला, विधानसभेला मोहिते पाटलांनी बर, जानकरांच्या कामाविषयी काय वाटतं?
कर सहकार्य करावं.
काय जानकर साहेबांच्या कामाविषयी काय वाटतंय काय?
हा जानकराची कामं चांगले आहेत, धडाडीचा नेता आहे.
बर, माढा लोकसभेच्या अनुषंगाने काय असणार आहे आता पुढची गणित?
माढा लोकसभा मतदारसंघात ही दोन्ही पार्टी एक झाले तर आम्ही जिंकू शकतोय.
बर, आजपर्यंतच्या माळशिरसच्या राजकारणामध्ये मोहिते पाटील आणि जानकर हे एकमेकांच्या विरोध असल्यामुळे राजकीय फायदा इतरांना झाला का?
त्यांना त्याच्याबद्दल चांगला फायदा झालेला आहे.
बर,
हो, एक एक
हे दोघं एकमेकाच्या विरोधात होते, त्याचा फायदा दुसऱ्या इतरांना झाला.
हा इतरांना झाला, त्यामुळं दहा वर्ष वाया गेली.
बर, आता दहा वर्ष भरून काढण्यासाठी पुढची काय भूमिका असणार आहे?
आ
दहा वर्ष भरून काढण्यासाठी भूमिका काय असणार आहे पुढची?
ह्यांच्या एकीचं मत पाहिजे आणि एकमेकाला विश्वासानं अ, हे दिलं पाहिजे, वा वागलं पाहिजे.
बर, म्हणजे आता माढा लोकसभामध्ये लोकसभेला काय काय वाटतं? मोहिते पाटील आहे तिकडं, निंबाळकर आहेत,
नाही, यामध्ये तुतारी हा विजय होणारच.
आणि निंबाळकरांचं काय
निंबाळकराचं बी त्यांचा प्रयत्न असणार, पण हे दोघांची जे एक म- हे आहे ताकद ते मोठे जाणार होली.
काय राजकारण? माळशिरस तालुक्याचं राजकारण काय वेगळ्या टप्प्यावरती आलंय. अनेक वर्षाचे राजकीय विरोधक आहेत ते राजकीय विरोधक एकत्रित आलेत, काय असणार पुढचं राजकारण?
आज तालुक्यातील सर्व कार्यकर्ते एकत्र झालेत. आजची ही सभा ऐतिहासिक अ, सभा मानली जाते. सर्व महाराष्ट्राचं लक्ष आजच्या सभेकडे लागून राहिलेलं आहे की जानकर साहेब नेमकं कोणचा झेंडा हाती घेणार हे आज सर्व महाराष्ट्रात लक्ष लागलेलं आहे. तरी आमचं मत आहे की जानकर साहेबांनी गेले चाळीस वर्ष राजकारणात संघर्ष केला आहे. भाजपसोबत त्यांनी खा चांगलं कार्य केले. भाजपसोबत त्यांनी त्यांचा वाटा आहे.
हां,
भाजपसोबत लोकसभेला निंबाळकर साहेबांना जे
उत्तमराव जानकर उद्या विधानसभेला आमदार काही ठरलं तर भूमिका महत्त्वाची असणार आहे का?
हो नक्कीच.
हां,
हा
आमदार व्हायचा असेल उत्तमराव जानकरांना तर मोहिते पाटलांची भूमिका महत्त्वाची असणार आहे का यामध्ये?
हो, आज ते होणार आहे ना. आता बाळदादांनी शब्द दिलेला आहे आमदारकीचा, त्याच्यामुळं तर ठरलंय ठरलंय.
हां, बर, ठरलंय बऱ्यापैकी. तर इथं हे जे काय मत त्यांचं ठरलंय की मोहिते पाटलांच्या पाठिंब्याशिवाय इथं आमदार होऊ शकत नाहीत आणि जानकरांच्या पाठिंबा मिळाला तर लोकसभेला चांगल्या पद्धतीनं निर्णय होऊ शकतो. त्यामुळे आजची जी बैठक आहे ही बैठक निश्चितपणे निर्णय असणार आहे आणि ह्या बैठकीमध्ये जानकर जो काही निर्णय होणार आहे तो निर्णय हा जिल्ह्याच्या राजकारणापुरतं वेगळे कलाटणी देणार ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगारे, Parivartan News, Velapur.